हॅलो फ्रेंड्स, आज खूप दिवसानंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत फिरायला फार्म हाऊसवरती, म्हणजेच पालघरला. तर आज मिस्टरांचा बर्थडे आहे आणि त्याच्यासाठी ते स्पेशली आम्हाला घेऊन चाललेले आहेत बाहेर फिरायला. गुड्डीचा आज लास्ट पेपर होता, तिची एक्झाम संपल्यानंतर तिला स्कूलमधून तसंच घेतलं आणि आम्ही निघालेलो आहोत फटाफट चेंज करून. स्टेशनला आलो, अंधेरी स्टेशनवरनं गाडी पकडली आणि फटाफट निघालेलो आहोत डहाणू ट्रेनमध्ये बसून आम्ही पालघरसाठी.
गुड्डी कुठे चाललीस? हा, तू कुठे चालली? आवाज नाही येते मला. कशाला? आणि ह्याच्या हे काय आहे तुझ्या हातात? हे काय आहे? हे बॅग आहे. काय काय घेतलं बॅगेत? ओपन करून दाखवते. ओपन कशाला करते? तुला माहिती नाही काय काय आहे? असं कशी तुझी बॅग? हा, चष्मा आहे. अरे बापरे, लिपस्टिक, हेअरबँड पण आहे. आणि असंच दाखव असतो. हा मस्त ग, भरपूर काय.
गुड्डीशी गप्पा मारता मारता फायनली केळवा स्टेशन आलं आणि आम्हाला एवढा वेळ वाटत होतं आम्ही पालघरला उतरणार आहोत, पण केळवा स्टेशन आल्यानंतर मिस्टरांनी सांगितलं की आम्ही इथेच उतरणार आहोत. तर आम्ही इथे बघा केळवा स्टेशनला उतरले आणि हे खूप लांब आहे अंधेरी पर पासून. इथे येता येता आम्ही खूप थकून गेलेलो होतो आणि इथे बॅगा उचलून आता निघालेलो आहोत. केळवा स्टेशनपासून बाहेर आलो आणि तिथून सिक्स सीटर पकडली आणि त्याच्यानंतर आम्ही निघालेलो आहोत पुढे फार्म हाऊससाठी.
आम्ही केळवा स्टेशनवरून आम्ही पकडलाय ऑटो, ऑटो नाही सहा सीटर. आणि आता इथून आम्ही पुढे जाणार रिसॉर्टला. आहे ना गुड्डू?
शीतला देवी टेम्पल.
अच्छा, हे शीतला देवी टेम्पल आणि म्हणजे तिथून जवळच कुठेतरी रिसॉर्ट आहे.
दोन मिनिटावर.
सिक्स सीटर जशी चालू झाली ना, आतमध्ये जाताना पूर्ण गावी आल्यासारखा फील आला. जसं तुम्हाला दिसतच असेल, हिरवी हिरवी झाडं रस्त्याच्या बाजूने दिसायला लागली होती आणि असं आम्ही कोकणात गेल्यावरच दिसतं. सो या साईडला सुद्धा थोडंफार तसाच एरिया मला दिसत होता.
दोन मोबाईल घेऊन घ्या आता. उन्हात ना मरा निघा चलून चलून ह्याचा रिसॉर्ट काय भेटन. फायनली आम्हाला बादल रिसॉर्ट भेटलं. चला इंटर करतोय आतमध्ये. तर ऑटो जो पकडला होता ना त्याने आम्हाला खूप पुढे सोडलं आणि मग उन्हामध्ये ह्या अशा बॅगा घेऊन आम्ही चाललोय आता. <laughs> गुड्डी पुढे. चला बघूया आज जाऊन रिसॉर्ट कसं आहे ते.
तर या रिसॉर्टचं नाव Badal Pani resort beach असं आहे, बट हे फार्म हाऊस टाईप आहे. रिसॉर्ट म्हटल्यावरती कसं थोडंसं स्विमिंग पूल वगैरे असतं, पण इथे आतमध्ये स्विमिंग पूल वगैरे नाही आहे, रेन डान्स वगैरे असं त्यांचं अरेंजमेंट होतं. तर आम्ही तुम्हाला पुढे ते सगळं व्हिडिओमध्ये बघायलाच मिळणार आहे. तर इथे त्यांचं सिटिंग अरेंजमेंट जे आहे ते फार कमालचं केलेलं होतं, मस्त वाटत होतं असं बसून छान शांत. तर इथे गेल्या गेल्या त्यांनी आम्हाला पाणी वगैरे दिलं. तर पाणी वगैरे पिल्यानंतर आम्ही ज्या फॉर्मॅलिटीज असतात, म्हणजे जसं की आपण आलो, इंटर किती वाजता केलेला आहे, आपला आधार कार्ड वगैरे सगळं ते लोकं चेक करतात. आणि तिथे आम्ही रूमसुद्धा बुक केलेला होता, कारण आम्ही आज स्टे करणार होतो तिथे.
आणि इथं आम्ही आलेलो आता आमच्या रूममध्ये चाललोय. हा आहे आम्हाला भेटलेला रूम. हे बघा, एक गुड्डीच्या पप्पा आणि गुड्डी तर आतमध्ये गेलेत आणि मी राहिली आहे बाहेर शूटिंग करत. मस्त छानसं टेबल पण दिलंय त्यांनी क्यूट इथे बसायला. आणि पूर्ण समोर ही केळीची बाग आहे बघा. अ, केळीच्या बागेत रूम आहे आमचा. चलो अंदर चल के देखते हैं. आहेत आमच्या शेजाऱ्यांची रूम, जे आजच्या दिवसापुरती आमचे शेजारी आहेत. चला आतमध्ये जाऊया.
तर रूममध्ये तर एंटर केलेलं आहे आणि मी आहे ना इथे सुद्धा थोडंसं बोलून शूट केलेलं होतं, बट माझा प्रॉब्लेम काय झाला की रि त्या रिसॉर्टमध्ये जे सॉंग्स चालू होते ना ते ते बॅकग्राऊंडमध्ये खूप लाऊडली आता मला ऐकायला येत होते, त्याच्यामुळे हे मी म्यूट केलं आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते आता की इथे मी काय काय तुम्हाला दाखवते. तर हा असा क्यूटसा बेड एक दिलेला होता आम्हाला त्यांनी रूममध्ये. आणि त्याच्यानंतर बाजूला हे एक छानसं कपाट होतं ज्याच्यामध्ये आम्ही सम सगळ्या आमच्या बॅगा वगैरे ठेवल्या. बाजूला एक छोटं कपाट होतं जिथे आपण आपले मोबाईल किंवा घड्याळ वगैरे ठेवू शकतो, पाण्याची बॉटल्स वगैरे. तर इथे मी तुम्हाला कपाट दाखवण्यासाठी उघडलं, पण या लोकांनी अगोदरच बॅगा ठेवलेल्या होत्या ज्या मला माहिती नव्हतं त्यांनी ठेवल्यात म्हणून. सो मी माझीसुद्धा ही क्यूटशी बॅग तिथे ठेवलेली आहे आणि गुड्डी इथे दाखवते की तिने तिची बॅगसुद्धा आतमध्ये ठेवलेली आहे. तर खूप सुंदर रूमचं अरेंजमेंट होतं, ए सी होता, फॅन होतं, तर खूप छान लाईटिंग वगैरे पण छान होतं. आणि याचा ना कलर पण म्हणजे जो दिसतोय तुम्हाला अगदी शांत वाटत होतं रूममध्ये आल्यानंतर. त्यानंतर एक छोटासा डस्टबिन पण ठेवलेला होता त्यांनी, चप्पल ठेवण्यासाठी स्टँड पण छानसं ठेवलेलं होतं. म्हणजे अरेंजमेंट छान होती हे मी सांगते तुम्हाला. आणि वॉशरूमसुद्धा छान होता, क्लीन होता मेन म्हणजे, आणि तिथे पाण्याची व्यवस्था पण चांगली होती.
तुम्हाला मी आज माझ्या मिस्टरांचा बर्थडे आहे आणि आम्ही बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी केळव्याला आलेलो आहोत, म्हणजेच पालघर केळवा म्हणून आहे. तर तिथे आम्ही आलेलो आहोत रिसॉर्टवरती. इथे आम्ही रूमसुद्धा बुक केलेला आहे. आज आम्ही इकडे स्टे करणार आहोत आणि म्हणजे आज सॅटर्डे आहे, सॅटर्डे स्टे करणार आहोत आम्ही आणि उद्या संडेला आमचं आम्ही इथून निघणार आहोत. तर म्हटलं एक दिवस चला बाहेर जाऊन फिरून येऊया मस्त. यांना पण सुट्टी होती तर हे बोलले चला तुम्हाला फिरवून आणतो मस्त. तर हे रिसॉर्ट कसं आहे, इथे काय काय मिळतं आणि तुम्हाला काय काय फॅसिलिटीज दिल्या जातात, तर ह्या सगळ्याचा हॉन एकदम ऑनेस्ट जो रिव्ह्यू आहे तो तुम्हाला मी या चॅनलमध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. ही बोल.
सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
येस, आता गुड्डीने सांगितलं म्हणजे तुम्हाला करायलाच लागणार आहे सबस्क्राईब, है ना?
आणि मी पण करणार.
अरे तू कुठून करणार?
<laughs> दुसऱ्या मोबाईल वरनं बघणार.
<laughs> चलो, तर आम्ही सकाळी सकाळी म्हणजे आज गुड्डीचा लास्ट पेपर होता, तर आज पेपर झाल्यानंतर आम्ही तिला घेऊन निघालेलो आहोत.
आणि काय
त्याच्यामुळे आम्हाला ॲक्च्युली निघायला लेट झालं होतं. अंधेरीवरनं आम्हा आम्ही आलेलो आहोत इथे केळवा पालघरला. सो आम्हाला इथे पोहोचायला एक वाजलेला आहे. आम्ही साडे दहा पावणे अकराला अंधेरीवरनं ट्रेन पकडली होती आणि इथे येईपर्यंत आम्हाला एक वाजलेला आहे. सो आता याच्यानंतर आपण काय काय एन्जॉय करणार आहोत ते तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. इथे पोहोचल्यानंतर जसं मी तुम्हाला बोलली की एक वाजून गेलेला होता, त्याच्यामुळे मस्त आम्ही जेवणाच्या टायमिंगवरच पोहोचलेलो आहोत. तर इथे जेवणसुद्धा लागलेलं होतं आणि जे बाकीचे लोक ज्यांनी बुक केलेलं होतं तर ते सुद्धा आलेले होते. तर इथे पहिल्यांदा आम्ही मस्त जेवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला आता जेवणामध्ये काय काय आहे ते दाखवते मी. तर सलाड होतं, च चपात्या होत्या, राईस होतं, छोलेची मे बी व्हेजमध्ये भाजी होती, डाळ होती आणि बटाट्याची पण भाजी होती. पण आम्ही नॉनव्हेज खाणार होतो आज. आम्ही एक तीन चार महिन्यानंतर आम्ही आज नॉनव्हेजवर मस्त तुटून पडणार होतो, कारण आम्ही ते एवढ्या दिवसांपासून नॉनव्हेज खाल्लेलं नव्हतं, म्हणजे मी आणि माझ्या मिस्टरांनी. सो आज आम्ही ठरवलं होतं की आपण नॉनव्हेजच खायचं आहे. सो इथे आम्ही नॉनव्हेज घेतलं. खरंच सांगते, नॉनव्हेजची टेस्ट जी आहे ती खूप सुंदर होती. म्हणजेच इतर रिसॉर्टवर जेव्हा आपण जातो तेव्हा मला तेवढीशी चांगली टेस्ट जी जेवणाची आहे ती भेटलेली नव्हती आजपर्यंत. बट इथे फर्स्ट टाईम मला ह्यांचं जेवण जे आहे ते खूप जास्त आवडलं आहे. टेस्टी होतं फूड सगळंच. आणि त्याच्यानंतर गोड म्हणून त्यांनी गुलाबजाम पण दिलेले होते, जे खूपच छान होते म्हणजे टेस्टला. सो आम्ही इथे भरपेट जेवण करून मस्त
हम्म तो हॉलिजन टेंट टेंट हाऊस
मी जाऊ हा?
नाही, दुसऱ्याच आहे, आपला थोडी आहे. आपण असं घेतलं तर आपल्याला असं मिळालं असतं. It is not good आताच्या गरमीत, बापरे.
हा इकडे एक आहे, हा एक आहे.
हां, पण मस्त टेंट हाऊस आहेत.
तो बघतो तो टेस्टला खुला आहे.
तुम्हाला टेंट हाऊस पाहिजे असतील तर टेंट हाऊस सुद्धा घेऊ शकता. काय गुड्डू, मस्त.
मम्मी, हा चांगला बांधलाय ना?
आत्ता ऊन आहे त्याच्यामुळे उन्हा उन्हामध्ये एवढं नाही, पण संध्याकाळी इथे मस्त गार वाटेल, कारण वरती बघा सगळी माडाची झाडं. वाव.
चल आता आपण वाढू.
आणि ही आहे माझी गुड्डी. गुड्डीला खायचेत फ्रेंच फ्राईज. गुड्डीला खायचेत फ्रेंच फ्राईज म्हणून मला चल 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 करते, पण मला दाखवायचेत तुम्हाला हे टेंट. तर इथे टेंट हाऊसची सुद्धा व्यवस्था आहे, जास्त नाही आहेत, अगदी मला वाटतं एक पाच ते सहा टेंट हाऊस इथे आहेत. जर तुम्हाला रूम्स अवेलेबल नसतील आणि टेंटमध्ये राहायचं असेल तर या इथे.
जेवण झाल्यानंतर जर तुम्ही इकडे बोर झाला असाल तर तुम्ही हे इंडोर गेम खेळू शकता. जसं इथे गुड्डी आणि गुड्डीचे पप्पा खेळत आहेत बघा. फुटबॉल आहे, त्याच्यानंतर बॅडमिंटन आहे, कॅरम आहे.
हळू का?
तर अशा बरेचसे गेम्स त्यांनी अवेलेबल करून ठेवलेले आहेत, जे तुम्ही इथे त्यांच्या वस्तू त्या वापरून खेळू शकतात आणि तुमचा टाइमपासही करू शकता.
घेऊन ये, घेऊन ये.
चला, सगळ्या रूममध्ये जरा फेरफटका मारून येतो, बघतो कुठले कुठले रूम आहेत. वा वा, हा वन टू थ्री आणि हे गुड्डी
काय चालू आहे? ए, दुसरे तो आपला नाही.
आपला नाही येतो, असंच आपण बघायला आलो फक्त. फोर हे पण आहे ते बघा. हां, मग हे पहिलेच बुक्ड झालेत आणि आम्ही इथे आलोय पण आज सगळे रूम बुक्ड आहेत ऑलरेडी. आम्हाला एक रूम लास्टचा राहिला होता आणि तो लकीली मिळाला.
पप्पा पण आपला room कुठे आहे?
So we are lucky today. केळी धरली आहेत, केळी बघा.
आप- चल मम्मी आपल्या रूम मध्ये.
हां चला, आता आमच्या रूममध्ये जातो. मस्त पोटभर जेवून आलेलो आहोत, चिकन खाल्लो दाबून.
अरे पण माझी फ्रेंच फ्राईज राहिले.
हां, गुड्डीची फ्रेंच फ्राईज अजून यायची बाकी आहेत. एवढं जेवून सुद्धा तिला फ्रेंच फ्राईज पाहिजे.
डॅडू डॅडूचा खर्च वाढवला.
हे नाही.
एवढा सगळा जेवून इल्यानंतर परत फ्रेंच फ्राईज खाताना पाटील फॅमिली. <laughs> बोला पाटील फॅमिली काहीतरी.
आम्ही काही खाल्लं नाहीये, आल्यापासून आम्ही उपाशीच आहे.
हम्म अच्छा,
फ्रेंच फ्राईज आत्ता आले.
जेवण
मी नाही जेवलोय.
मी नाही जेवलाय. मग दोन दोन चपाती कोणी खाल्ली?
मी कुठे चपात्या खाल्ल्या?
खोटा.
काय काय खाल्लं पप्पांनी सांग गुड्डी.
मी
सुकं चिकन एवढं भरून, तर नंतर
हां
अगं मी
खाल्लं आणि दोन भाकऱ्या खाल्ले आणि एवढा भात खाल्ला
हां, बापरे, एवढं. अजून अजून काय?
आणि डाळ खाल्लं, गुलाबजामुन दोन खाल्ले,
आणि गुलाबजाम खाल्ले ते सांग. हां, आणि गाजर खाल्लं, काकडी खाल्ली.
गाजर गाजर काकडी सगळं खाल्लं.
अरे डाळ भात फक्त भाजी खाल्ली मी. हा.
सो जेवल्यानंतर थोडा वेळ रेस्ट करून कपडे वगैरे चेंज करून आम्ही पुन्हा आलेलो आहोत बाहेर इथे. आणि गुड्डीला आहे ना हे झोपाळे खूप जास्त आवडलेले आहेत. एवढं ऊन लागत होतं दुपारचं, थोडंसं इकडे ऊन जास्त येतं आहे, तर तरीसुद्धा गुड्डीला त्या झोपाळ्यांमध्येच बसायचं होतं. तर ती इथे मस्त एन्जॉय करते आहे झोपाळ्यांमध्ये आणि पप्पा लागलेले आहेत तिचे कामाला. ती तिला कसं बसवायचं आहे आतमध्ये, झोके द्यायचे, तर या गोष्टी पप्पा करतायत तिचे.
तर तुमच्या वीकेंड प्लॅनसाठी हे खूप सुंदर असं ऑप्शन आहे असं मी तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेन, कारण तिथे मी राहून आलेली आहे, सो मला ते खूपच आवडलेलं होतं. तर इकडे बघा मी सुद्धा चेंज करून आली होती आणि इकडे सगळं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते, कवर करण्याचा, की इथे काय काय फॅसिलिटीज तुम्हाला भेटू शकतात. तर इकडे गुड्डीने पुन्हा एकदा फुटबॉल घेतलेला आहे आणि गुड्डी, मी आणि गुड्डीचे पप्पा आम्ही तिघं पण मिळून हे थोडंसं एन्जॉय करतो इकडे.
हा, मम्माकडे मार, मार मार माझ्याकडे.
ए बाबा, टीव्ही.
मला मिळतंय काय? ए बाबा, छोट्या ए बाबा, या ठेव ना.
खूप मारते. आता तू नाही टाकते.
सो डान्स वगैरे करून झाल्यानंतर भिजल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा चेंज करून आलेलो आहोत आणि संध्याकाळचा नाश्ता कांदा भजी केली. चला आता आम्ही संध्याकाळ झालेली आहे, पावणे सहा वाजत आलेत आणि इथून जवळच केळवा बीच आहे. तर आम्ही चाललेलो आहोत मस्त चालत चालत बीचला. आमचं जे फार्म हाऊस आहे त्याच्यापासून अगदी वॉकिंग डिस्टन्स फाईव्ह मिनिटाचंच आहे म्हणले ते आम्हाला. तर पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे हे केळवा बीच. आम्ही जातोय आता केळवा बीचला. गुड्डू
तिथे बघा, आग लावली आहे.
<laughs> आग नाही, ते कचरा जाळत आहेत.
ये
इकडे ताडगोळे काढण्याचं काम चालू आहे बघा.
काय ते?
ताडगोळ्याची झाडं आहेत,
वरून हे बघ काढ
ते काढतायत ना, वरती चढलेत ते, दिसणार थोडी आहेत.
ते बघ, ते बघ, हे दिसतं ते.
मी दिवाळी
कॅमेऱ्यामधून दिसणं मुश्किल आहे, दिसत असतील मला माहिती नाही, पण ते बघा ही रश्शी लावली आहे, याने चढलेत ते वरती. आणि हे एवढे ताडगोळे काढलेले आहेत. नाही हे आता ना करेन मी. चिंचेचे गोळे आहेत बघ, ताडगोळे, नारळ पाणी, दहीपुरी, पाणीपुरी, शेवपुरी, भेलपुरी
काहीच नाही घ्यायचं.
आणि आंबा.
जांबू जांबू
आणि आलो आम्ही बीचला.
सगळं बाबा. हा सायकल नाही अजिबात. तुला मी जाते तू याच्यावर
मम्मी, मी याच्यावर.
त्याचे
चालव.
मस्त केळवा बीचवर पोहोचलोय आणि इथे ना लहान मुलांसाठी या अशा गाड्या आहेत ज्याचे पन्नास रुपये चार्जेस घेतात ते लोक त्यांना गाड्यामध्ये फिरवण्याचे. तर इथे बघा गुड्डी मस्त बसली आणि एन्जॉय करते. खरंच गुड्डीला ह्याच्यामध्ये बसायचंच होतं. ती तिने बघितल्यापासून आमच्याशी सांगत होती का मम्मी मला प्लीज ह्याच्यामध्ये बसायचं आहे. तर इकडे ना भरपूर गाड्या आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये तीन लोकं पण बसू शकतात. तर आम्ही तिघं जण होतो म्हणून आम्ही या मोठ्या गाड्या बघत होतो, पण तिला नाही, तिला याच्यामध्येच बसायचं होतं आणि तिला बसवलंय. तर शी is enjoying actually. तर इकडे इकडे आल्यावर ना लहान मुलांसाठी तर या गाड्या आहेतच, पण मोठ्या माणसांसाठी सुद्धा छान सायकल्स आहेत, ज्या एका सायकलवरती तीन सीट लावून म्हणजे तीन माणसं एका सायकलवरती ॲट अ टाईम बसू शकतात. तर हे खूप भारी वाटलं मला, म्हणजे फ्रेंड सर्कल असेल तेव्हा मस्त जाऊ शकतो आपण ह्या सायकलवरती. आणि इकडे ह्या तुम्हाला दिसत आहेत ना गाड्या, तर ह्याच्यावरती सुद्धा दोन ते तीन माणसं एका वेळी बसू शकतात आणि भारी वाटतं इकडे.
सो इथे आम्ही या दादांकडून सायकल घेतलेली आहे आणि आम्ही त्या सायकलवरून आता मस्त फिरणार आहोत. तर हे दादा मला बोलले होते की ताई आमचं पण थोडंसं प्रमोशन करा, सो मी त्या तुम्हाला खरंच सजेस्ट करेन. ते बोलले म्हणून नाही तर खूप एन्जॉय केले आम्ही ही राईड सायकलची जी आहे ती, आणि आम्हाला त्या दादांनीच थोडंसं शूट पण आमचं करून दिलं आहे बघा. सो येस, ते दादा माझा हा व्हिडिओ बघणार आहेत मला माहिती आहे. तर दादा तुम्ही जर हा व्हिडिओ बघितलात तर कमेंट करा या व्हिडिओखाली नक्कीच.
ए गुड्डी गुड्डी हाय कर, आता हाय कर बघू. ए रडवी गुड्डी, गुड्डी उंटावर बसली आणि रडतीये. <laughs> पण खूप मस्त मजा येते गाईज, तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करा. हे केळवा बीच आहे. अं, तर केळवा स्टेशनवरून पण ॲक्च्युली जवळ आहे हे. अं, एक ऑटो तुम्हाला भेटतात, सिक्स सीटर भेटतात, त्याच्यामधून बसून तुम्ही इकडे येऊ शकता आणि आल्यावरती एन्जॉय तर करणारच आहात, आहे की नाही? एन्जॉय करणार आहात. आणि इकडे आम्ही सुद्धा एन्जॉय करतोय आणि खरंच खूप शांत शांत वाटतं इकडे, एकदम शांत मस्त वाटतंय. गुड्डू,
इथे गुड्डीला आईस्क्रीम देऊन आम्ही पुन्हा आमच्या रिसॉर्टवरती रिटर्न आलेलो आहोत. आणि इथे जेव्हा रिटर्न आलो तर रात्र झालेली होती आणि हा रिसॉर्टचा पूर्ण लुकच गाईज चेंज झालेला होता. जेव्हा आम्ही आलो तेव्हा आम्हाला एवढं म्हणजे एवढं काही असेल रात्री यांचं हे असं लाईटिंग वगैरे असं वाटलं नव्हतं, बट इथे आम्ही जेव्हा आलो ना एकदम भारी वाटायला लागलं होतं, कारण ज्या लाईटिंग्स त्यांनी केल्या होत्या ना पूर्ण लुकच चेंज झाला होता आणि आम्ही ते बघूनच खूप जास्त खुश झालो होतो. गुड्डी तर उड्याच मारायला लागली होती की एवढं सारं लाईटिंग, तिला वाटलं होतं की हे फक्त बाप्पाच्या बड्डेसाठीच लाईटिंग केलेलं आहे, पण तसं काही नव्हतं. ॲक्च्युली त्यांचं हे सेटअप आहे जे रात्रीचा त्यांचा आज लाईव्ह शोसुद्धा होणार होता, लाईव्ह म्युझिक शो, आणि तो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. सो गुड्डीने आल्यानंतर ॲज युजल परत तिचा हा झोपाळा घेतलेला आहे आणि ती झोपाळ्यामध्ये मस्त रिलॅक्स बसलेली आहे. तर
ओ सनम तेरी यादों की कसम।
ना
अरे ना सगळ्यात घाण लागणार,
ना ना
घाण कसं लागणार पूर्ण भिजली.
ना
थोडा वेळ बस, गाणी आहेत, नंतर गाडी पण
ना ना
बस लवकर. पाय धुवून पाहिजे तर बस.
ना ना.
बस आरामात. अजून ती छोटी आणू काय?
मेरा दिन भी तू, मेरी शाम तू, मेरे रात के सपनों में तू, मेरी आहटें तेरा नाम ले, ये बात तू मान ले. मेरा दिन भी तू, मेरी शाम तू, मेरे रात के सपनों में तू, मेरी आहटें तेरा नाम ले, ये बात तू मान ले.
आण आण, जा जा, आण जा, आण जा ना.
सौ साल का मेरा एक दिन हो जिसमें तेरी तस्वीर ना हो. बेरुख सी है मेरी ये जिंदगी जिसमें तेरी खुशबू ना हो. मेरी पहली मोहब्बत, पहली मोहब्बत, पहली मोहब्बत है वो मेरी पहली मोहब्बत. ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to you.
बात यहाँ खत्म नहीं होती, क्योंकि ताकतवर तो मैं इतनी हूँ कि एक की जमाई लेने से दूसरे की ताजगी चुराती हूँ। आलस्य के सागर में डूब।
सो इथे आम्ही मस्त रात्रीचं जेवणसुद्धा केलेलं आहे. रात्री जेवणामध्ये सुद्धा बरेचसे ऑप्शन होते, म्हणजे जसं नॉनव्हेज होतं, व्हेज होतं आणि त्याच्याबरोबरच मच्छीसुद्धा होती, म्हणजे बोंबील फ्राय होते आणि जो कोळंबीचा रस्सा होता. तर हे सगळं ऑप्शन त्यांनी रात्रीच्या जेवणामध्ये ठेवलेलं होतं. तर मी व्हेजच जेवण जेवली होती रात्रीला. तर थोडंसं म्हटलं आता लेट जेवलो आहे तर थोडं वॉक करूया म्हणून मी इथे वॉक करते आहे. आणि बाकी सगळे लोकं पण ज्यांनी आज बुक केलेलं होतं तिथे, तर ते सुद्धा सगळेच इथे बसून टाईमपास करत होते रात्रीचा. तर इकडे रात्री त्यांनी प्रोजेक्टर लावून दिलेला होता रिसॉर्टवाल्यांनी की तुम्हाला जर मूवी कुठला बघायचा असेल तर तुम्ही तिथे तो मूवी बघू शकता. तर रात्री बाकीच्या लोकांनी मूवी एन्जॉय केला, पण आम्ही जाऊन गपचूप
झोपलो होतो, कारण खूप जास्त आम्ही थकलो होतो अख्खा दिवसभर प्रवास करून वगैरे. सो आम्ही रात्री झोपून गेलो होतो. आम्ही काही मूवी बघण्यासाठी थांबलो नव्हतो, पण आम्ही थोडा वेळ इथे थांबलो होतो आणि तेवढ्या वेळात गुड्डीच्या पप्पांनी मस्त हे बघा बँड बॅडमिंटन पण खेळून घेतलं होतं आणि गुड्डीला पण एक फ्रेंड भेटली होती, तर त्या दोघींनीसुद्धा बॅडमिंटन खेळलं. तर त्याच्यानंतर आम्ही मस्त झोपायला गेलो होतो आणि सकाळी मस्त फ्रेश होऊन आम्हाला उठायचं होतं.
Good morning Guddi. Guddu उठायचं नाहीये काय ग? ऐ गुड्डूल्या. सो गुड मॉर्निंग गाईज, सकाळ झालेली आहे, आठ वाजलेले आहेत सकाळचे. चला बाहेरचा व्ह्यू बघूया कसा आहे सकाळी सकाळी तिकडे. वाव, किती सुंदर दिसतंय ना, हिरवं हिरवं गार. चला आता आम्ही रेडी तर झालोय सकाळचे, आ, म्हणजे आता आम-, आम्ही इथून निघणार आहोत, पण त्याच्या अगोदर आम्हाला आता मॉर्निंगचा ब्रेकफास्ट आहे, तर आम्ही आता चाललेलो आहेत नाश्ता करायला. चला नाश्त्यामध्ये काय आहे ते पण बघूयात.
घेतलंस ना,
सो हा आहे आमचा सकाळचा नाश्ता. मिसळपाव गुड्डीने घेतलेला आहे, पोहे है ना गुड्डू. आणि इकडे बघा
स्वतःचाही दाखव, पाव वर करून.
दाखवलेला आहे बुर्जी, बुर्जी आणि मिसळपाव.
भुर्जी तर बाबीने घेतलीच नाही.
सो हा आमचा रूम होता, म्हणजे आ-, आता आम्ही निघालेलो आहोत. सो हा आमचा रूम होता. समोरचा एरिया पण खूप छान आहे, क्लीन आहे सगळं. ही केळीची बाग आहे आणि याच्या बाजूलाच बघा इथे ना ही मिरी, मिरी म्हणतात, म्हणजेच ब्लॅक पेपर, तर त्याची ही, अ, शेती केलेली आहे यांनी. बघा छोटंसं आहे, आतमध्ये मी जाऊ शकत नाही कारण त्यांनी पूर्ण हे पॅक केलेलं आहे, पण बाहेरून हे व्यवस्थित दिसतंय. तर ही इथे ब्लॅक पेपरची शेती केलेली आहे. छानसं हे फार्म हाऊस म्हणता येईल आणि खूप छान एक्सपिरियन्स होता इथे. इथे बघा अळूवडीची पानं पण लावलेली आहेत, म्हणजे ही अळूवडीची पानं थोडीशी मोठी झाली की मला वाटतं ही सुद्धा विकत असतील.
तर हा होता पूर्ण दिवस कालचा आणि आजची सकाळ. तर I hope guys तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि नक्की इकडे जमलं तर व्हिजिट करा. विकेंडसाठी खूप छान जागा आहे ही, मस्त सर्व्हिस होती त्यांची. तर नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करून घ्या. चला बाय बाय.
आता अठराची पण आहे, पन्नासची आहे.
पन्नासचे नाही.
दोन आहे.
चला आम्ही रिटर्न निघालो आहे. गुड्डू बाय बाय कर. आणि लकीली आम्हाला ज्या काकांनी काल इकडे आणून सोडलं होतं तेच आम्हाला रिटर्न जाताना भेटले. <laughs> चलो बाय बाय.